लग्नानंतरचे प्रेम भाग-50. हो, एक दोन दिवसातून येतो त्याचा फोन. बरा आहे म्हणाला. धनश्रीची आई म्हणाली. धनश्री, कुठे आहे अक्षत? म्हणजे बाहेरगावी आहे का कुठे? हो आई. तो पुण्याला कॉलेजला शिकतोय. तिथे माझी मावशी राहते. तो पण तिच्याजवळच आहे राहायला. मावस भावाने आणि अक्षतने एकत्र एकाच कॉलेजला ॲडमिशन घेतलं. धनश्री वैशालींना म्हणाली. तेवढ्यात वर्षा राशी वैशालींना चहा नाश्त्यासाठी बोलवायला आल्या. थोड्या वेळाने त्या दोघी सुमित्रांना त्यांच्या घरी घेऊन आल्या. वर्षाच्या आईने सुमित्राचं हसून स्वागत केलं. चहा पाणी झालं. राशीची आई पण तिथेच होती. सुमित्रा वैशा राशीचं कौतुक करत त्या दोघींकडे पाहत म्हणाल्या, या संडेला पण तिकडे या. अर्थात त्यांच्या आयांना पण त्यांनी या दोघींना तिकडे पाठवा म्हणून सांगितलं. त्या दोघी पण खुश होऊन हो नक्की येतो म्हणाल्या. त्यांच्या आया पण तिकडे पाठवायला हो म्हणाल्या. त्यानंतर थोडा वेळ थांबून त्या सगळ्यांचा निरोप घेऊन निघाल्या. वर्षा राशी पण त्यांच्यासोबत धनश्रीच्या घरी गेल्या. इकडे वर्षा राशी दोघींच्या पण आया वैशालींचं कौतुक करत होत्या. एवढ्या मोठ्या घराच्या पण किती मोकळ्या स्वभावाच्या आहेत. धनश्रीच्या सासूबाई वर्षाची आई राशीच्या आईला म्हणाली, हो ना, आणि मोठेपणाचा कसलाच गर्व नाही त्यांना. हो तर, नाहीतर ती वरच्या माळावरची कुलकर्णी बाई पाहिली ना, लेकाने नवीन गाडी काय घेतली तर ही बाई 8 दिवस हवेतच आहे. काल तर काय ती साडी आणि काय तो मेकअप. आता म्हातारपणी शोभतं का हे? हो, मी पण काय काल पाहिलं तिला जाताना. काय बाई तोरा मिरवते ती. राशीची आई. आणि या बघ धनश्रीच्या सासूबाई एवढ्या मोठ्या घरच्या असून पण किती छान बोलत होत्या आपल्याबरोबर. वर्षाची आई, अहो किती मोठा बंगला आहे त्यांचा म्हणे. सगळ्या कामाला नोकर चाकर आणि काय ते महागडं फर्निचर आणि अजून बरंच काही. राशी तिच्या बाबांना सांगत होती तेव्हा मी ऐकलं. धनश्री मात्र नशिबानेच एवढ्या मोठ्या घरात गेली, नाहीतर आपल्यासारख्या सामान्य माणसांना एवढ्या मोठ्यांच्या घरी लेक द्यायची म्हटलं तर घरदार विकावं लागलं असतं. हो तर, काय तिचं नशीबच म्हणावं लागलं. कोण ती या पोरीची मैत्रीण मोहिनी? राशीची आई आठवत म्हणाली. हो हो, मोहिनीच. अहो पण राशीची आई, घरचं एवढं सर्व चांगलं असताना पण ती पोरगी कशी काय लग्नाच्या मांडवातून पळून गेली असल?
वर्षाची आई आता आपल्या पोरी तिकडे राहून आल्या किती तिच्या घराचं कौतुक करत होत्या. धनश्रीचा नवरा कसा आहे हो? ते दोघे पाठीमागे आले होते तेव्हा जाईन म्हटलं पाहायला, पण झालं नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गेले तर तोवर ते दोघे निघून गेले होते. अहो मी गेले होते ते दोघे आले तेव्हा. अहो तिचा नवरा पण चांगला देखणा आहे, त्याच्या आईसारखाच आहे दिसायला. जाऊ द्या, पोरीच्या मनात असल दुसरा कोणी म्हणून गेली असल निघून. वैशाली निघून गेल्यानंतर बराच वेळ वर्षा आणि राशीच्या आईची चर्चा सुरू होती आणि बाजूच्या आणखी दोघी पण त्यांचं बोलणं ऐकत उभ्या होत्या. इकडे वैशाली पहिल्यांदाच घरी आल्यामुळे धनश्रीच्या आईने तिच्या बाबांना आणि तिला मार्केटमध्ये जाऊन त्यांच्यासाठी गिफ्ट आणायला सांगितलं. तोवर दोघी वहिनीबाई गप्पा मारत बसल्या होत्या. थोड्या वेळाने धनश्री आणि तिचे बाबा वैशालींसाठी छानशी साडी घेऊन घरी आले. त्यानंतर जेवण करून त्या दोघी पण परत जायला निघाल्या. धनश्रीच्या आईने त्यांना द्यायला खायचे पदार्थ बनवले होते. ते एका डब्यात भरून त्यांनी तो डबा धनश्रीकडे दिला. संध्याकाळी सगळ्यांचा निरोप घेऊन त्या परत घरी आल्या. असे 4-5 दिवस उलटून गेले. धनश्री पण आता इंटरव्ह्यूची तयारी करत होती. अजूनही सुमितचं तिकडचं काम झालं नव्हतं. आता धनश्रीला पण त्यांच्याशिवाय चैन पडत नव्हता. बघता बघता 15 दिवस उलटून गेले तरी हा आज येतो उद्या येतो अशीच उत्तरं देत होता. धनश्री मात्र आता त्याची वाट पाहून रडकुंडीला आली होती. तिला जळीस्थळी काष्टी पातळी सुमितचा दिसतच होता. त्याला पण आता कधी एकदा घरी जातोय आणि धनश्रीला भेटतोय असं झालं होतं. तो पण तिकडे तिच्या आठवणीत झुरत होता. पण दिवसेंदिवस नवीन नवीन प्रॉब्लेम समोर उभे राहत होते आणि ते सॉल्व करता करता आता तो पण पुरता वैतागून गेला होता. दोघे पण रोज संध्याकाळी मेसेजवर व्हिडिओ कॉलवर बोलून आपलं मन भरत होते. पण आता नुसतं मेसेज व्हिडिओ कॉलचा पण कंटाळा आला होता. दोघांच्याही मनाला एकमेकांची ओढ लागली होती. एकमेकांना भेटायला आतुर झाले होते. आज तर तिच्या डोळ्यातले अश्रू पाहून त्याच्या काळजाचं पाणी पाणी झालं. त्याचं काळीज तिला भेटण्यासाठी तीळ तीळ तुटत होतं. रडून रडून लाल झालेले तिचे डोळे आणि ती प्रेमातूर नजर पाहून रात्रभर या कुशीवरून त्या कुशीवर होत त्याने तिच्या आठवणीत तळमळत रात्र काढली.
आता हा दुरावा दोघांचाही अंत पाहत होता. दुसऱ्या दिवशी संडे होता, त्यामुळे वर्षा, राशी, मनीषा सकाळी सकाळीच धनश्रीच्या बंगल्यावर हजर झाल्या. आल्याबरोबर नेहमीप्रमाणे त्यांची दंगामस्ती सुरू झाली. वैशाली, प्रिया पण त्यांच्यासोबत एन्जॉय करत होत्या. त्या तिघी आल्यामुळे धनश्रीचा मूड पण आता जरा ठीक झाला होता. त्या सगळ्या मिळून गप्पा मारत बसल्या होत्या. धनश्री, अगं मागच्या वेळी आले तेव्हाच खरं तर मला तुझ्याशी बोलायचं होतं, पण तू आधीच जिजू नाहीत म्हणून उदास होतीस, म्हणून मी विषय काढला नाही. मला त्या दिवशीचा प्रकार वर्षा राशीकडून समजला. धनश्री, सॉरी, खरं तर माझ्यामुळे त्या दिवशी तुला त्रास झाला. त्या दिवशी सुमित जिजू वेळेवर आले नसते तर काय झालं असतं मला तर विचार पण करवत नाही. खरं तर माझीच चूक आहे. त्या दिवशी मी तुला बोलले नसते तर तू प्रेमला माफ केलं नसतंस आणि पुढे हे असं काही घडलंच नसतं. सॉरी धनश्री, मनीषा हळहळ व्यक्त करत म्हणाली. जाऊ दे मनीषा, मी ते सगळं विसरून गेलोय आता. ते आठवून मला त्रास करून नाही घ्यायचा. धनश्री तिचं बोलणं मध्येच तोडत म्हणाली. धनश्री, तू आणि सुमित ते विसरून गेलाय, पण तिकडे प्रेम मात्र ती गोष्ट विसरला नाही. मला परवाच किशोर भेटला होता, तेव्हा तो म्हणाला प्रेम आणि निखिल मिळून काहीतरी प्लॅन करत आहेत. धनश्रीला म्हणावं काळजी घे. मनीषा पुढे म्हणाली. मनीषा, माझ्यासोबत सुमित असेल तर असे 56 प्रेम आले तरी मी घाबरणार नाही. धनश्री ॲटिट्यूडने म्हणाली. धनश्री, आम्ही सगळ्या तुझ्यासोबत आहोत. तो जर तुला आणि सुमितला पुन्हा त्रास द्यायला आला ना, आम्ही त्याला असा सोडणार नाही. काय ग मनीषा राशी, म्हणत वर्षाने हात पुढे केला. त्या तिघी एकमेकींच्या हातावर हात ठेवत म्हणाल्या. त्यानंतर धनश्रीने पण त्यांच्या डोळ्यात पाहत त्यांच्या हातावर हात ठेवला. हो, आणि मनीषा, तू पण आता त्या प्रेमचा विचार मनातून काढून टाक. वर्षा म्हणाली. अगं मला हे ज्या दिवशी समजलं ना त्या दिवशीच त्यांचे उत्तर मनातून काढून टाकलेत. त्यानंतर एक दिवस तो मला भेटला होता, पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष करून पुढे गेले. तर त्यांनी मला पाठीमागून आवाज देऊन थांबवलं आणि मला म्हणाला, तुम्हाला तिघींना माहीत होतं ना धनश्रीचं लग्न झालं आहे ते, मग मला का सांगितलं नाही? मी त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून गेले. तर वर्षा पुढे बोलतच होती की तेवढ्यात प्रिया आली, त्यामुळे त्यांनी तो विषय बंद केला. त्यानंतर बराच वेळ त्या सगळ्या मिळून गप्पा मारत होत्या. वर्षा बेडवर आडवी पडून पाठीमागच्या वॉलवरच्या सुमितच्या फोटोकडे पाहत म्हणाली, मनीषा यार, हा सुमित कसला भारी दिसतोय बघ ना, आणि त्याच्या गालावरची खळी तर बघ, हाय हाय मर जावा, या खळीवर तर किती मुली फिदा होत असतील.
आणि त्याची स्माईल तर बघ कसली कातील. याची स्माईल पाहून समोरची मुलगी फ्लॅटच. प्रिया यार, तुला अजून एखादा भाऊ नाही का? वर्षा प्रियाकडे पाहत म्हणाली. आहे ना अक्षयदादा, प्रिया म्हणाली. तो नाही ग, त्याचं तर लग्न झालं आहे ना. अजून एखादा सुमितपेक्षा लहान असेल तर? हो आहे ना, हेमा आत्याचा मुलगा रोहित. प्रिया म्हणाली. काय काय धनश्री, तू हे मला सांगितलं पण नाहीस. वर्षा धनश्रीकडे पाहून डोळे बारीक करत म्हणाली. प्रिया, तिला सांग रोहितबद्दल. धनश्री वैतागून म्हणाली. ए धनश्री, सुमित जिजू आले ना की आधी त्याची मीठ मिरचीने नजर काढ गं. राशी म्हणाली. काय? धनश्री चकित होऊन हसत म्हणाली. हो ग, अशा या वर्षासारख्या मुली असतात ना नजर लावायला, म्हणून म्हटलं. पण मला एक कळत नाही, एवढा हॉट बॉय सोबत असताना ही धनश्री कशी काय एवढे दिवस त्याच्यापासून दूर राहिली असेल? वर्षा मनीषाला टाळी देत म्हणाली. हो ग, तेही एका रूममध्ये राहून. खरंच धनश्री, मलाही तुझं जरा आश्चर्यच वाटतंय. मनीषा पण आश्चर्य व्यक्त करत म्हणाली. पेशन्स लागतात त्यासाठी वर्षा, तुझ्यासारखीला नाही जमणार हे. राशी म्हणाली. तसं वर्षाने राशीकडे पाहून तोंड मुरडलं आणि म्हणाली, असे पेशन्स हवेतच कशाला? समोर एवढं पंचपक्वानाचं ताट वाढलेलं असताना ते खायचं सोडून नुसतं पाहत बसायचं. वर्षा आता गप्प बस, नाही तर मार खाशील हा. धनश्री तिच्यावर डोळे मोठे करत म्हणाली. त्यावर वर्षा आणि मनीषा एकमेकींना टाळ्या देत हसायला लागल्या. तेवढ्यात वैशाली आत येत म्हणाल्या, झाल्या का तुमच्या गप्पा? चला जेवायला. हो काकू चला, खूप भूक लागलीये. वर्षा पोटावरून हात फिरवत म्हणाली. ए भुक्कड कुठली, सकाळी गळभर नाश्ता करून पण हिला भूक लागलीच लगेच. राशी म्हणाली. चला हो काकू, यांना कोणाला यायचं असेल तर येऊ द्या, नाहीतर नाही येऊ द्या, म्हणत वर्षा प्रियाला चल म्हणत त्या दोघी बाहेर पडल्या. चला ग तुम्ही पण, वैशाली त्या तिघींना म्हणाल्या. ए प्रिया, दाखव ना रोहितची फोटो, काय करतो तो? वर्षा म्हणाली. अगं वर्षा, तो MPSCची तयारी करतोय. हे बघ, आम्ही गावी गेलो होतो तेव्हा काढलेले फोटो. प्रिया वर्षाला फोटो दाखवत म्हणाली. हां पण छान आहे, पण सुमित जुजू एवढा हँडसम नाही. वर्षा मोबाईलमध्ये फोटो पाहत म्हणाली. वर्षा, तुला त्या दिवशी सांगितलंय ना मी, सुमित जीजू ओनली वन आहे. त्यांच्यासारखा दुसरा कोणी भेटेल हा विचार तू मनातून काढून टाक.
राशी तिला चिडवत म्हणाली. ए राशे, तुला मध्ये बोलायलाच हवं का? वर्षा म्हणाली. बरं आता बास करा, ते जेवा आधी. धनश्री त्या दोघींची तू तू मैं मैं पाहून म्हणाली. वैशाली आणि आत्या पण आल्या. सगळे सोबतच जेवायला बसले होते. तेवढ्यात सुमित्राचा मोबाईल व्हायब्रेट झाला. त्यांनी पाहिलं तर सुमितचा मेसेज होता. हाय मॉम, मी संध्याकाळी येतोय, पण तू हे धनश्रीला सांगू नको. अचानक येऊन मी तिला सरप्राईज देणार आहे. ओके, त्यांनी गालात हसत त्याला रिप्लाय दिला. थोड्या वेळात सर्वांचे जेवण वगैरे झाल्यावर धनश्री आणि वर्षा तिच्या रूममध्ये गेल्या. मनीषाला आणि राशीला सुमित्राने इशाऱ्यानेच थांबवायला सांगितलं. काय झाले काकू? मनीषा म्हणाली. अगं संध्याकाळी सुमित येतोय, पण तो म्हणाला की मी येतोय हे धनश्रीला सांगू नका, कारण त्याला तिला सरप्राईज द्यायचं आहे. हो, पण तुम्ही आम्हाला का थांबवलं? राशी म्हणाली. चला आपण बाहेर जाऊन बोलू, म्हणत मनीषा, राशी आणि वैशाली बाहेर गेल्या. प्रिया, वर्षा आणि धनश्री रूममध्ये गप्पा मारत बसल्या होत्या. बाहेर लॉनमध्ये जाऊन त्या सगळ्या बसल्या. हां बोला काकू, मनीषा म्हणाली. अगं त्या दिवशी सुमित येणार म्हणून धनश्री किती छान तयार झाली होती आणि तो आलाच नाही. मला तर त्या दिवशी तिचं खूप वाईट वाटत होतं गं. आणि आता बघ तो खरोखर येणार आहे तर तो म्हणतोय तिला सांगू नको म्हणून. त्याचं पण बरोबर आहे, तो तिला सरप्राईज देणार आहे. मी काय म्हणते, ती छान तयार पण झाली पाहिजे आणि तिला सुमित येणार आहे हे समजायला पण नको. असं काय करता येईल का? डोकं चालवा जरा, वैशाली त्या दोघींकडे पाहत म्हणाल्या. तेवढ्यात वर्षा आणि प्रिया पण म्हणाल्या. काय गं प्रिया, धनश्री कुठे आहे? वैशाली त्या दोघींना आलेलं पाहून म्हणाल्या. अगं दादाचा फोन आलाय, ती बोलते म्हणून मग आम्ही आलो खाली, प्रिया म्हणाली. आणि त्या दोघींना काय झाले, अशा पुतळा होऊन का बसल्यात? वर्षा त्या दोघींना विचारात पडलेलं पाहून म्हणाली. वैशालीने पुन्हा सर्व त्या दोघींना सांगितलं. असं होय? अगं काकू, तू टेन्शन कशाला घेतेस? ती तुझी पार्लरवाली आहे ना, तिला आपण बोलवून घेऊ आणि ती तुझ्यासाठी आले म्हणून धनश्रीला सांगूया. त्यानंतर तिला धनश्रीला पण छान तयार करायला सांगू. म्हणजे तिला आधीच फोनवरून सर्व कल्पना दे तू, आणि असंच तिला आवड आहे म्हणून ती धनश्रीला पण तयार करते असं तिला बोलायला सांगू. त्या तिघी पण प्रियांचं बोलणं कान देऊन ऐकत होत्या.
काकू, प्रिया बरोबर बोलतीये. ही आयडिया एकदम भारी आहे. मनीषा म्हणाली. इकडे धनश्री सुमितच्या फोटोकडे पाहत त्याच्याशी फोनवर बोलत होती. वर्षा म्हणाली, त्याप्रमाणे याच्या गालावरची खळी कसली क्यूट दिसते. राशी म्हणाली, त्याप्रमाणे खरंच याच्या मागे मुली लागत असतील का? धनश्री विचारात हरवून गेली. ओय स्वीटू, कुठे हरवलीस, बोल ना. पलीकडून सुमित म्हणाला, तू कधी येतोयस ते सांग आधी मला. धनश्री आतुरतेने म्हणाली, येतोय लवकरच. तो पलीकडून म्हणाला, सुमित मला ना तुझ्याशी खूप बोलायचं आहे, तू तू लवकर ये. सुमित ऐक ना. धनश्री म्हणाली, बोल ना, तुझंच ऐकतोय डार्लिंग. तो पलीकडून म्हणाला, तू तिथे कुठे राहतोस? धनश्री म्हणाली, कुठे राहणार, हॉटेलमध्ये रूम बुक केली आहे, तिथेच राहतो. तो पलीकडून म्हणाला, तू तू तिथे म्हणजे हॉटेलच्या रूममध्ये एकटा? म्हणजे एकटाच राहतोस ना? धनश्री अडखळत म्हणाली, अरे वा बायको, तू आज अगदी टिपिकल बायकोप्रमाणे प्रश्न विचारलास. सुमित पलीकडून हसत म्हणाला, तू सांग आधी. धनश्री प्रेमळ अर्जव करत म्हणाली, अगं माझी स्वीट बायको, मी एकटाच आहे आणि रात्री तुझ्या डोळ्यावर झोप येईपर्यंत माझ्याशी व्हिडिओ कॉलवर बोलतेस, तरीही तुला हा प्रश्न कसा काय पडू शकतो? तो पलीकडून म्हणाला, अरे खरंच की, रात्री माझी झोप लागेपर्यंत म्हणजे अर्ध्या रात्रीपर्यंत हा माझ्याशी व्हिडिओ कॉलवर बोलत असतो. धनश्री स्वतःच्या डोक्यावर टपली मारून घेत विचारात हरवून जाते. जानू आहेस ना? तो पलीकडून म्हणाला. हो सुमित, अरे लवकर ये ना, मला तुझी खूप आठवण येते रे. आज उद्या करत किती दिवस झाले तू तिकडे गेलायस. त्याला मला नाही रे आता तुझ्याशिवाय चैन पडत. ती रडवेली होत म्हणाली, हो ग माझी राणी, लवकरच येतोय मी. लव you जानू. तो पण पलीकडून हळवा होत म्हणाला. बराच वेळ दोघं फोनवर बोलत होते. इकडे यांचा धनश्री सुमितला सरप्राईज द्यायचा प्लॅन सुरू होता. अगं राशी, तू बोल की काहीतरी. आता प्रियाने छान आयडिया दिली की, तरीही तू अजून कसला विचार करतेस? मनीषा राशीला विचारात पडलेलं पाहून म्हणाली, अगं प्रियाची कल्पना भारी आहे, ती तर आपण अंमलात आणूच, पण माझ्या डोक्यात अजून काहीतरी चालू आहे. बोल बाई, तुझ्या डोक्यात अजून काय शिजतंय? वर्षा म्हणाली, हे बघा काकू, ती पार्लरवाली आणि आली ना की आधी तुम्ही तुमची थोडी तयारी करून घ्या, नंतर ती धनश्रीला तुमच्याच रूममध्ये छान तयार करेल. तोवर मी आणि मनीषा त्यांची रूम छान फुलांनी सजवतो. हे सर्व पाहून ना ते दोघे पण किती खुश होतील. राशी एक्सायटेड होत म्हणाली.